मंडळी, तुमचं पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर सचिन खोमने यांनी पुन्हा एकदा आपल्यासाठी एक भयंकर अनुभव पाठवलेलो असा. एका बाईचो फेरो किती भयंकर असाक शकता या तुमका आजची गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकतास. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव सचिन. आज मी तुमका पुन्हा एकदा माझ्या आजीन सांगितलेली एक सत्य घटना घेऊन इलेलो आसय. माझ्या आजयेन भुताखेतांचे बरेचसे अनुभव घेतलेले आसत, त्यातलोच एक अनुभव आज मी तुमका सांगणार आहे. तर साधारण 1930 ते 40 सालच्या आसपासची ही घटना असा, जेव्हा माझी आजी लहान होती, म्हणजे साधारण तेव्हा ब्रिटिश काळ चालू होतो. माझी आजी ज्या घरात रवायची त्या घराच्याच मागे एक विहीर होती आणि त्या विहिरीक बारव असं म्हणायचे, जी अहिल्याबाई होळकर यांच्या काळात बांधलेली होती. त्यासोबतच त्यांच्या बाजूकच लागून एक तलावसुद्धा होता, ज्या तलावाक होळकर तलाव असं म्हणायचे. आणि या होळकर तलावापासून ही जी बारव होती ह्या दोघांच्याच मध्ये माझ्या आजीचं घर होता. आणि तेव्हा आतासारखे मोठमोठे रस्ते नसायचे, छोटीशी पायवाट वगैरे असायची. पण त्या काळात असं म्हटलं जायचा की हो जो रस्तो होतो म्हणजे तलावापासून ह्या बारवपर्यंत त्या रस्त्यावर एका बाईचो फेरो असा म्हणून, म्हणजे मध्यरात्री 12 नंतर किंवा शनिवारच्या संध्याकाळच्या वेळेस त्या बाईचो फेरो थंय असायचो. आणि ही गोष्ट आजीचे आईवडील, तिचे आजी आजोबा, तिची भावंडा नेहमी एकमेकांमध्ये चर्चा देखील करायची. म्हणजे हो सगळो प्रकार संपूर्ण गावकऱ्यांका माहिती होतो, म्हणून शक्यतो ह्या टायमाक त्या रस्त्याचो कोण वापर करीत नसायचो. कारण ह्या आधी त्या गावात असे काही प्रकार घडले होते ज्या प्रकारान संपूर्ण गावच हादरून गेला होता. ती बाई इतकी भयंकर होती की ज्या ज्या कोणाच्या वाटेक ती बाई आडवी गेली तो माणूस संपूर्ण जीवनासूनच उठान गेलो. एकतर त्याचो मृत्यू झालो, नाहीतर जे जिवंत असत ते पूर्णपणे वेडे पिसे झालेले आहेत. म्हणजे ते सांगाक शिल्लकच रावाक नाय की नेमका त्याच्यासोबत काय घडला. आणि ह्या व्यतिरिक्त अशी कित्येक लोकं असत ज्यांनी लांबसून त्या बाईक बघितल्यान या, पण तिच्या जवळपास जावची कोणाचीच हिंमत होऊक नाय, इतको तो सगळो भयंकर फेरो होतो. अक्षरशः त्या वाटेक बाईच्या फेऱ्याची वाट असा म्हटला जायचा, ज्यामुळे ह्यो सगळो प्रकार गावच्या पोरा पोरांका सुद्धा माहिती होतो. म्हणून पोरा सुद्धा त्या वाटेन जावक घाबरायची. तर एक दिवशी झाला असा, ह्यो सगळो प्रकार माझ्या आजयेक आणि तिच्या भावंडांका समजलो की अशी अशी एक बाई हा, ज्या बाईची त्या रस्त्याक फेरी पडता. पण तेव्हा आजी लहान होती आणि तिची बहीण भावंडा सुद्धा लहानच, त्यामुळे त्यांका एवढा काय माहिती नाही. पण तेव्हा आजीच्या डोक्यात असा इला की सगळेच जण त्या बाईबद्दल बोलतात, पण जेका कोणाक विचारायचा ते म्हणतात की आम्ही तर कधी बघूक नाही, पण ती बाई फिरता मात्र त्या वाटेन असा तिने सगळ्यांकडसून ऐकल्यान होता. त्यामुळे एक दिवशी माझ्या आजीन ठरवल्यान ह्यो नेमको काय प्रकार तो स्वतःच्या डोळ्यांनी बघायचो आणि तिने आपल्या लहान भावंडांका आपल्यासोबत घेतल्यान. म्हणजे तिका एकट्याक जाऊक भीती वाटायची, पण आपल्यासोबत कोणतरी असात तर मग काय भियाची गरज नाही असा मनान तिने आपल्या लहान बहीण भावंडांका घेतल्यान आणि एक दिवशी ठरवल्यान की रात्री सगळे झोपले की आपण थंय जाऊन बघूया आणि नेमकी ती कोण बाई हा आणि ती काय करता हे आपण स्वतः बघूया. पहिल्यांदा तिची भावंडा काय ऐकत नाही होती, कारण त्या बाईची दहशत त्यांच्या मनात घरच्यांनी आधीच भरवून ठेवल्यानी होती. पण आजीन तेंका काय काय सांगान, ह्या देतय ता देतय, आपण ह्या खाऊया असा सांगान तेंका कसा तरी आपल्या बाजून घेतल्यान. आणि एक दिवशी तिने जा करूक नको होता ताच कृत्य ती करून बसली. नेमकी ती पौर्णिमेची रात्र होती आणि आजीन आपल्या भावंडांका तयार केल्यान आणि जसे घरचे रात्री झोपले तेव्हा तिने रात्री 12 नंतर आपल्या भावंडांका गपचूप उठवल्यान आणि ते सगळेजण घराच्या दाराकडे इले. तेव्हा घराची दारा ही लाकडी फळींनी बनवलेली असायची, म्हणजे ती बाजूक केली की दार उघडायचा. त्यामुळे अलगद हातांनी त्यांनी ती फळी बाजूक केल्याने आणि छोट्याशा फटीसून ती सगळी थंयसून बाहेर पडली. तेव्हा लाईटी बिटी काय नाही होते, पण बाहेर चांदणा मात्र मरणाचा पडला होता, ज्यामुळे बाहेरचा स्पष्ट दिसायचा. आणि आधीच्या काळच्या लोकांका लाईटीची सवयच नसल्यामुळे त्या चांदण्याच्या प्रकाशात चलायची सवय होती. त्यामुळे आजी आणि तिची भावंडा गपचूप घराच्या बाहेर पडली आणि ती जी वाट होती, ज्या वाटेवर बाईचो फेरो असायचो, त्या दिशेन आपली जाऊक लागली. मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे बाहेर फक्त रातकिडे मोठमोठ्यान आरडत होते, बाकी मात्र सगळीकडे स्मशान शांतता होती. आणि त्याच भीतीदायक वातावरणात आजी सगळ्यात पुढे आणि तिची भावंडा तिच्या मागसून मागसून चलाक लागली आणि बघता बघता ती त्या वाटेकडे येऊन पोचली. पण पहिल्यांदा तर तेंका काय दिसाक नाय. तशी आजी म्हणाली की आपण तर इलव, पण ही बाई आता नेमकी येता कधी आणि ती आपल्याक दिसतली की नाय, असे काहीशे प्रश्न ती आपल्या भावंडांका विचारूक लागले. पण तेंका तरी यातला काय माहिती होता. पण बाहेरचा आता सगळा वातावरण बघून ती भावंडा मात्र घाबरलेली आणि ती आजीक याकच म्हणा होती की आपण घराकडे जाऊया.
हय आमकां खूब भीती वाडटा. पण आजयेक मात्र त्या बाईक बघूचाच होता, त्यामुळे तिने कसा बसा आपल्या भावंडांका थंय थारवल्यान आनी ती एक चांगली जागा बघून सगळ्यांका घेवन थंय जावन लपली आनी त्या रस्त्यावर खंयची बाई वगैरे येता की नाय हेची वाट बघूक लागली. आनी ही सगळी पोरां असा काय कृत्य करतात हेचो तेंच्या घरच्यांका अजिबात आसबास नाय होतो. ती सगळी लोकां आपली गाढ झोपली होती आनी हडे तवसर मात्र 10-15 मिनटां उलाटली, पण अजून त्या बाईचो काय पत्तो नाय होतो. आनी ही आपली उघड्यार असल्यामुळे मच्छर सुद्धा मरणाची तेंका चावक लागली. शेवटी मग तेणी म्हटल्यानी की मरांदे, आपण जाऊया, ही बाई काय येवची नाय आनी ही लोकां काय सांगतात बाईचो फेरो बिरो काय नसता असं मनान शेवटी आजी आपल्या भावंडांका गोळा करून थंयसून जावक निघाली. आनी जशी ती थंयसून भायर पडता तेवढ्यात तेंच्या कानावर एक आवाज पडाक लागलो. तो आवाज बाईच्या पैजणींचो होतो आनी तो लांब वरसून येत होतो. तो आवाज ऐकताच सगळेजण एका क्षणात जागेर थांबले आनी त्या आवाजाच्या दिशेन बघूक लागले. पहिल्यांदा तेंका कळा नाही की तो आवाज येता खंयसून, पण बघता बघता तो आवाज वाडाक लागलो, जणू कोणतरी तेंच्याच दिशेन येता. आजी त्यातल्या त्यात मोठी होती, पण तिची भावंडा मात्र तिच्यापेक्षा छोटी, ज्यामुळे तो आवाज ऐकान ती लागली घाबराक. पण आजीन कसं बसं त्यांचे हातपाय पकडल्यान आणि तेंका गप्प थंय बसाक सांगितल्यान. आणि त्यानंतर जो काय प्रकार त्या सगळ्यांनी थंय बघितल्यानी तो प्रकार बघून त्यांच्या तर पायाखालची जमीनच सराकली. सगळ्यात आधी त्यांच्या कानावर एका बाईच्या मोठमोठ्यान हसण्याचा आवाज येऊक लागलो आणि तो आवाज असो घुमत होतो जणू ती बाई मोठमोठ्यान थंयसून आरडत येता, किदाळता, हसता. आणि बघता बघता तेंका लांब वरसून कोणतरी एक व्यक्ती त्या रस्त्यान चलता अशी काळी आकृती दिसाक लागली. चान्ना पडला होता, पण ता नेमका काय आता तेंका लांबसून कळनाय. एक काळी आकृती चलता एवढा तेंका दिसा होता. ता सगळा बघून आजयेच्या भावंडांनी तर डोळे बंदच करून घेतल्याने आणि आजयेक घट्ट मिठी मारल्याने तेंका कळनाय की आता करायचा काय. आणि आजयेचा वसा झाला की आता हेंका तर मी घेऊन इलय, आता ह्यांचा करू काय. आजी तेव्हा घाबरलेली, कारण आतापर्यंत तिने फक्त लोकांकडसून ऐकलेल्यान की ह्या वाटेर बाईचो फेरो हा आणि आता प्रत्यक्षात ती कोणती बाई होती ती आता समोरसून चलत येत होती आणि ती येता येता मोठमोठ्यान हसा काय आणि तिच्या पायातल्या पैजणांचो आवाज मोठमोठ्यान घुमाक लागलो होतो. आणि जशी जशी ती ह्यांच्या जवळ येत होती तसा तेंका हळूहळू दिसाक लागला की ती एक बाई असा जिने साडी नेसलेली होती. आणि जशी जशी ती यांच्या जवळ येऊक लागली तशी तशी त्या बाईचो आकार ह्यो मोठो मोठो होऊक लागलो आणि अचानक थंयचा वातावरणच बदलान गेला. कडाक्याची थंडी पडली, अक्षरशः दातार दात आपटाक लागले आणि आजूबाजूचे कुत्रे मोठमोठ्यान भुंकाक लागले.
म्हणजे तेंका कळान चुकला की काहीतरी आता भयंकर हय घडणारा. आणि ह्या सगळ्याची चाहूल आजयेक लागली. पण ती आणि तिची भावंडा थंय चांगलीच अडाकली, कारण ती बाई त्यांच्या इतकी जवळ इली होती की आता ते थंयसून पळाक सुद्धा शकत नाही होते. आजयेक आता काय करूचा तास सुधरा नाय. थंय येवन ती चांगलीच फसली होती. पण आता जा काय होय तेका सामोरा तर जावचा होता. त्यामुळे आजयेन देवाचं नाव घेवंक सुरवात केल्यान आणि ती सगळ्या आपल्या भावंडांका गच्च पकडून त्या ठिकाणी लपान बसली. तशी ती बाई यांच्या एकदम समोर येऊन पोचली. आजयेक वाटलं की आता काय आपला खरा नाय, ह्या बाईच्या नजरेत जर आपण पडलो तर ही बाई आमका संपवतली, आता घरचे सुद्धा आमका वाचवचे नाय. आणि त्या क्षणी आजेची नजर त्या बाईच्या केसांकडे गेली. त्या बाईचे केस इतके मोठे होते की ते केस अक्षरशः जमिनीवर पडलेले आणि ती वडत वडत ते केस घेऊन जायत होते. इतके भले मोठे केस या आधी आजीन स्वप्नात सुद्धा कोणचे बघूक नाय. त्या बाईचो एकंदरीत तो सगळो अवतार बघून आजयेची तर बोबडीच वळली आणि तिच्या भावंडांची तर अवस्था तिच्यापेक्षा बेकार झाली होती. त्यावेळी आजीन आणि तिच्या भावंडांनी ता सगळा कसं सहन केल्याने ता त्यांचा तेंकाच माहिती. पण त्या दरम्यान आजेचो एक छोटो भाव होतो, त्यांनी मात्र गडबड केल्यान. त्यांनी ता सगळा दृश्य बघून थंय अंगच काढल्यान आणि तो जागीच बेशुद्ध झालो. आणि आजेची एक छोटी बहीण होती ती सुद्धा जराशी थंय आराडली. आजीन लगेच तिका आरडाच्याच आधी तोंड दाबल्यान, पण थोडंसं तिचो आवाज इलो, पण नशिबान तो त्या बाईपर्यंत पोचाक नाय. चुकान जरी तो आवाज त्या बाईन ऐकल्या नसतो तर मात्र आजेचा आणि तिच्या भावंडांचा तर काय खरा नाही होता. देवाच्या कृपेन ह्यो मोठो अनर्थ टळलो आणि त्यानंतर ती बाई आपली थंयसून सरळ निघान गेली. आणि जशी ती बाई थंयसून जाता तसं आजीन पटकन त्या छोट्या आपल्या भावाक उचलल्यान जो बेशुद्ध पडलो होतो आणि आपल्या सगळ्या भावंडांका घेवन ती दबा दबा धावत घराच्या दिशेन जावंक लागली, कारण तिका आता जा काय कळाचा होता त्या कळान चुकलेला. शेवटी मग ती कशी बशी देवाचं नाव घेत घेत घरापर्यंत येऊन पोचली आणि घर जसा दिसता तसा तिच्या भावंडांनी अक्षरशः मोठमोठ्यान रडाकच घेतल्याने, कारण तिने आपला मरण स्वतःच्या डोळ्यांनी बघितल्याने होता. पण जसा घराक इलेल्याचा त्यांनी बघितल्याने तसं त्यांचं मात्र ताबो सुटलो आणि ते मोठमोठ्यान रडाक लागले. आपल्या पोरांचो तो रडण्याचो आवाज ऐकान घरचे गडबडान जागे झाले. घरात बघतात तर पोरा नाय. मग त्यांनी लगेचच दार उघडून बाहेर बघितल्याने तर अंगणात आजी कमरेर आपल्या लहान भावाक मारून उभी रावान भावंडासोबत मोठमोठ्यान रडा होती. तर हा सगळा दृश्य बघताच घरचे तर चांगलेच हादरान गेले. तेंका कळान चुकला की यांच्यासोबत नेमको काय प्रकार घडलो आता. तेव्हा आजीची जी आजी होती ती ह्या सगळ्यात चांगली मुरलेली. तिने अजिबात वेळ न घालवता आपल्या देवाराच्या दिशेन धाव घेतल्यान.
आणि थंयचं गोमूत्र आणल्यान आणि त्या सगळ्यात आधी ह्या सगळ्यांवर शिंपडल्यान. आणि आजयेचे आजोबा दांडो घेऊन घराच्या बाहेर जाऊक लागले, पण तेंका सुद्धा आजयेन अडवल्यान आणि ती म्हणाली की थांबा, आता तुम्ही जाऊ नको बाहेर, काय आसात तर आपल्याकच आता निस्तरूचं लागतला. घरातल्या कंदिलांचे वाती छोटे करून ठेवलेले होते ते लगेच तिने वर काढूक सांगितल्यान आणि लगेच घरातले सगळे दिवे पेटवूक सांगितल्यान. तसे एक एक करून घरातले सगळे दिवे त्यांनी पेटवल्याने आणि सगळ्यात आधी आजयेन घरात जाऊन देवघरासून भंडारो आणल्यान आणि तो यांच्या डोक्याक फासल्यान. आणि त्यासोबत खंडोबाचो आमच्याकडे एक डमरू असायचो, तो तिने काढल्यान आणि तो वाजवूक घेतल्यान. खंडोबाचे आम्ही सगळे मोठे भक्त होतो आणि जेजुरीत तेव्हा माझ्या आजीचं ह्या घर होता. तर ह्यो सगळो प्रकार घडल्यामुळे आजीची जी आजी होती तिने भंडारो फासून ह्यो डमरू मोठमोठ्यान वाजवूक घेतल्यान. रात्रीची वेळ असल्यामुळे तो आवाज सगळीकडे घुमलो आणि आजूबाजूची लोकंसुद्धा गडबडान जागी झाली. रातचा शक्यतो असो कोण डमरू वगैरे वाजवत नसायचो, पण ह्या तेव्हाच केलं जायचं जेव्हा एखादा संकट वगैरे इला असत. पण आजीन अजिबात वेळ न घालवता ता सगळा केल्यान. तशी काही लोक मशाली वगैरे घेऊन थंय जमा झाली. आजीक तर काय समजत नाही होता की आता पुढे होतला काय, पण एकंदरीत ती सगळी परिस्थिती बघता आपण खूप मोठी चूक केलेल्याची जाणीव तेव्हा आजीक झाली. पण आता जा काय होता ता घडान गेलेला, पण पुढे काय होतला ह्या मात्र आजीक कळा नाय. पण तिच्या आजीक मात्र ह्या सगळ्याचो दांडगो अनुभव होतो. तिने दांडो घेतल्यान आणि ती डमरू वाजयत वाजयत त्याच रस्त्यावर गेली आणि थंय जावन मोठमोठ्यान गाळये घालूक लागली. त्या बाईक तिने असले गाळये घातल्यान आणि सांगितल्यान की माझ्या पोरांच्या मागे परत इलं तर मी तुका जिती सोडूचय नाय, असे काय काय थंय गाळये घातल्यान. आणि बाजूक थंय थुंकान ती परत मागे इली आणि मागे इल्यानंतर तिने एक लिंबू घेतल्यान, तो आपल्या पोरांवरसून 7 वेळा ओवाळल्यान, बोटा मोडल्यान आणि उतारो काढून तो लिंबू त्याच रस्त्यावर नेऊन टाकल्यान. आणि ता सगळा करून झाल्यानंतर पोरांका घरात घेतल्यान आणि घराकडे येताच तिने आपल्या खंडोबाक साकडा घालून पोरांची रक्षा कर असा त्या देवाक सांगितल्यान आणि देवाचो धागो प्रत्येकाच्या हातात बांधल्यान. त्या रात्री अक्षरशः बघता बघता गाव थंय गोळा झाला होता. सगळ्या जणांका कळा नाही की नेमको काय प्रकार घडलो, पण बघता बघता चर्चा झाली आणि तेव्हा लोकांका कळाक लागला की आजीन आणि तिच्या भावंडांनी असो काहीतरी प्रकार करून ठेवलेलो होतो. पण नशिबान आजीची जी आजी होती ती ह्या सगळ्यात चांगली मुरलेली असल्यामुळे तिने त्या बाईक घरात येऊक देऊक नाय. ती पोरा जर तशीच घरात इली असती तर ती त्या बाईच्या फेऱ्यात नक्कीच सापडणार होती आणि ती बाई यांच्या घरात शिरणार होती.
पण त्याच आधी आजयेन त्या बाईक भायरल्या भायरच पिटाळून दिल्यान, तिका आत येवची संदीच देवक नाय आनी मुलांका सुद्धा त्या बाईपासून तिने सुरक्षित केल्यान आणि खंडोबाची साथ सुद्धा तिका मिळाली, ज्यामुळे त्या बाईच्या फेऱ्यात तेंका काय अडकाक गावाक नाय, ती सुखरूप ह्या सगळ्यासून बाहेर पडली. पण तेव्हा जर ह्या सगळ्या आजयेन त्यांच्या केल्यान नसता तर कदाचित आजची परिस्थिती काहीतरी वेगळी असती. पण माझ्या आजीचं नशीब इतक्या चांगला की ती तेव्हा थोडक्यात ह्या सगळ्यासून बाहेर पडली. कारण त्या बाईचो फेरो इतको भयंकर होतो की सामान्य माणूस ह्या सगळ्यासून बाहेर पडणं शक्यच नाही. तातडीन त्याच्यावर उपाय केल्यामुळे तो सगळं मोठं अनर्थ टळलो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो सचिन खोमने ह्यांच्या आजींनी घेतलेलो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जर ही गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया अशीच काहीशी भयंकर आणि सत्य घटना घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.